आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू हे संसदेच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी संसदेच्या दोन्ही सभागृहातील राजकीय पक्षांच्या सदस्यांची बैठक घेणार आहे. ही सर्वपक्षीय बैठक येत्या चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नवी दिल्लीत संसद भवन अॅनेक्स या इमारतीच्या मुख्य समिती कक्षात होईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतील. संसदेचे हिवाळी अधिवेशन पंचवीस नोव्हेंबर रोजी सुरू होईल आणि सरकारी कामकाजाच्या अत्यावश्यक गरजानुसार अधिवेशन वीस डिसेंबरपर्यंत संपू शकेल. सव्वीस डिसेंबर रोजी असलेला संविधान दिन साजरा करण्याच्या निमित्तानं लोकसभा आणि राज्यसभा या संसदेच्या दोन्ही सभागृहांची बैठक होणार नाही. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात सरासरी अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान झालंय. राज्यातील जिल्हानिहाय मतदानाची टक्केवारी बघता अनेक जिल्ह्यांमध्ये साठ टक्क्यांच्या वर मतदान झालं. यात अहमदनगर इथं एकसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के, औरंगाबाद साठ पूर्णांक त्र्याऐंशी, बीड साठ पूर्णांक बासष्ट, भंडारा पासष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी, बुलढाणा बासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी, चंद्रपूर चौसष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस, गडचिरोली एकोणसत्तर पूर्णांक त्रेसष्ट, गोंदिया इथं पासष्ट पूर्णांक नऊ टक्के मतदान झालं. हिंगोली इथं एकसष्ट पूर्णांक अठरा, जालना चौसष्ट पूर्णांक सतरा, कोल्हापूर सदुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव, लातूर एकसष्ट पूर्णांक त्रेचाळीस, नंदुरबार त्रेसष्ट पूर्णांक बहात्तर, परभणी बासष्ट पूर्णांक त्र्याहत्तर, रायगड एकसष्ट पूर्णांक एक, रत्नागिरी साठ पूर्णांक पस्तीस, सांगली त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठावीस, सातारा चौसष्ट पूर्णांक सोळा आणि सिंधुदुर्ग इथे बासष्ट पूर्णांक सहा टक्के मतदान झालं. ठाणे इथं एकोणचा एकोणपन्नास पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, वर्धा इथं त्रेसष्ट पूर्णांक पन्नास टक्के आणि यवतमाळ इथं एकसष्ट पूर्णांक बावीस टक्के इतकं मतदान झालंय. आज विधानसभा निवडणुकीसाठी सर्वत्र मतदान झालं. काही केंद्रांवर विविध कारणास्तव काही अपवाद वगळता राज्यभर शांततेत मतदान झालं. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून आतापर्यंत सातशे चार कोटींची मालमत्ता जप्त झाली आहे. धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यातल्या थाळनेर इथं आज पहाटे एका कंटेनरमध्ये दहा हजार किलो चांदीच्या विटा सापडल्या. याची किंमत चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये इतकी आहे. हा माल एच डी एफ सी बँकेचा असून पुढील तपास केला जात आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी विधानसभा मतदारसंघातल्या एका मतदान केंद्रावर एका मतदारानं चित्रफीत तयार करून ती प्रसारित केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या मतदाराचा शोध सुरू असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी मतदारसंघातही असाच प्रकार आढळून आला. दोषी व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार केदार दिघे यांच्या विरोधात मद्य आणि पैसे वाटप केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. मनसेनं शिवसेनेला पाठिंबा दिलाय असा अपप्रचार शिवसेनेचे शाखा प्रमुख करत असल्याचा आरोप मुंबईतल्या वरळी मतदारसंघातले मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे यांनी केला. शिवसेनेच्या नेत्याविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं देशपांडे म्हणाले. धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा शहरातल्या मतदान केंद्रावर मतदान केंद्रात बिघाड झाल्यामुळे मतदान काही वेळासाठी थांबवण्यात आलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यातल्या रामनगर गावातल्या ग्रामस्थांनी पायाभूत सुविधांच्या अभावामुळे मतदानावर बहिष्कार टाकला. नाशिक जिल्ह्यातल्या नांदगाव मतदारसंघातले शिवसेनेचे उमेदवार सुहास कांदे यांनी अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांना जीवे मारण्याची धमकी दिली. दरम्यान पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत हा वाद मिटवला आणि मतदारांची ओळख पटल्यानंतरच मतदान करू दिलं जाईल असं स्पष्ट केलं. बारामतीतल्या एका मतदान केंद्रावर दमदाटी करून बोगस मतदान केलं जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बारामतीचे उमेदवार युगेंद्र पवार यांच्या आई शर्मिला पवार यांनी केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मतदान केंद्रावर जाऊन या प्रकाराची पाहणी केली. बीड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार बाळासाहेब नारायण शिंदे यांचं आज दुपारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. गेल्या चोवीस तासात विदर्भात गोंदिया इथं तेरा पूर्णांक पाच इतक्या किमान तापमानाची नोंद झाली असून नागपूर इथं तेरा पूर्णांक सहा इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. याशिवाय गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तापमान चौदा अंश सेल्सिअस इतकं असून वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तापमान पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस दरम्यान आहे. अकोला इथं सर्वाधिक एकसष्ट माफ करा एकतीस पूर्णांक आठ इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली आहे. राज्यभरातल्या मतदानाचा आढावा घेण्यासाठी आज संध्याकाळी सातचं बातमीपत्र पंधरा मिनिटांचं प्रसारित केलं जाईल. त्यानंतर सव्वा सात ते सव्वा आठ या दरम्यान मागोवा मतदानाचा या विशेष कार्यक्रमात राज्यभरातल्या मतदानाची वैशिष्ट्य आपण जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमानंतर सव्वा आठ ते साडेआठ दरम्यान राष्ट्रीय बातमीपत्र प्रसारित केलं जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.